महायुती सत्तेत आल्यानंतर खातेवाटप आणि पालकमंत्री पदावरून महायुतीत धुसफूस दिसून आली होती. मंगळवारी रायगड जिल्हा समितीची बैठक झाली. या बैठकीत शिंदेंच्या आमदारांना डावललं गेलं आहे. त्याचबरोबर आपत्ती व्यवस्थापन समितीमध्ये एकनाथ शिंदे यांचं नाव वगळण्यात आलं होतं व परत त्यांना या समितीत समावेश केलं गेलं. याचबरोबर मुख्यमंत्री कार्यालयाकडून शिंदेंच्या मंत्र्यांच्या खात्यात होणारी ढवळाढवळ यावरून महायुतीमध्ये एकनाथ शिंदे यांना कॉर्नर केलं जातंय का असं बोललं जात आहे. खरंच एकनाथ शिंदे यांना कॉर्नर केलं जातंय का आणि यामागची कारणे काय आहेत हे जाणून घेऊया या व्हिडिओमधून. दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक महायुतीने एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात लढवली. मात्र सत्तेत येताच देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदे यांना डावलून स्वतःकडे मुख्यमंत्रीपद घेतले. त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी गृह खात्यावर दावा केला होता, पण इथे सुद्धा एकनाथ शिंदे यांच्या पदरी निराशाच पडली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्याकडे गृह खातं ठेवलं व अजित पवार यांना अर्थ खातं दिलं आणि एकनाथ शिंदे यांना नगरविकास खात्यावर समाधान मानावं लागलं. तर सध्या देवेंद्र फडणवीस अजितदादांच्या साथीने एकनाथ शिंदे यांना बाजूला करत आहेत असं बोललं जात आहे. असं म्हणण्याचं पहिलं कारण म्हणजे रायगड जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीवरून झालेला वाद. मंगळवारी सकाळी मंत्रालयातील अजित पवार यांच्या दालनात रायगड जिल्हा नियोजन समितीची ऑनलाईन बैठक आयोजित केली होती. या बैठकीत राष्ट्रवादीच्या नेत्या मंत्री आदिती तटकरे देखील उपस्थित होत्या. मात्र या बैठकीत रायगड जिल्ह्यातील शिवसेनेचे नेते मंत्री भरत गोगावले, आमदार महेंद्र थोरवे आणि आमदार महेंद्र दळवी उपस्थित नव्हते. यावर आमदार महेंद्र थोरवे यांनी या बैठकीचे निमंत्रण मला नव्हतं, ही बैठक औपचारिक होती का अनौपचारिक होती मला माहीत नव्हतं अशी प्रतिक्रिया दिली. यावर लगेचच राष्ट्रवादीचे स्पष्टीकरण आले, रायगड जिल्ह्याला पालकमंत्री नाही, त्यामुळे आम्ही फक्त या बैठकीत मंत्री आदिती तटकरे आणि भरत गोगावले यांना बोलवलं होतं. मात्र या बैठकीत भरत गोगावले हे आले नाहीत. यावरून हे स्पष्ट होतं की रायगड आणि नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाचा वाद अजून मिटलेला नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या दोन जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाला स्थगिती दिली आहे. रायगड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे राष्ट्रवादीच्या आदिती तटकरे यांना देण्यात आलं होतं. मात्र पालकमंत्रीपदासाठी शिवसेनेचे भरत गोगावले देखील इच्छुक होते. तर नाशिकचे पालकमंत्रीपद हे भाजपच्या गिरीश महाजन यांना देण्यात आलं होतं. तर पालकमंत्रीपदासाठी शिवसेनेचे दादा भुसे देखील इच्छुक होते. भाजप आणि राष्ट्रवादीने पालकमंत्रीपद वाटून घेतलं असलं तरी विरोध हा शिवसेनेलाच झाला होता. एकनाथ शिंदे यांना महायुतीत कॉर्नर करत आहेत असं म्हणण्याचं पुढचं कारण म्हणजे मुख्यमंत्री कार्यालयाकडून शिंदेंच्या मंत्र्यांच्या खात्यात होणारी ढवळाढवळ. शिंदेंच्या अनेक मंत्र्यांच्या त्यांच्या कार्यालयातील पी ए आणि ओ एस डींच्या नियुक्तीबाबत दिरंगाई होत आहे अशा बातम्या समोर येत होत्या. शिवसेनेचे मंत्री उदय सामंत यांनी प्रधान सचिवांना एक पत्र लिहून या पत्रात गेल्या काही कालावधीमध्ये महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ तसेच उद्योग विभागाशी संबंधित काही महत्त्वाचे धोरणात्मक निर्णय परस्पर प्रशासकीय स्तरावर घेतले जात आहेत असे माझ्या निदर्शनात आलं आहे. तर यापुढे मला अवगत करूनच असे निर्णय घेण्यात येतील याची दक्षता घ्यावी असे उदय सामंत यांनी प्रधान सचिवांना लिहिलेल्या पत्रात म्हटलं होतं. शिंदेंचे मंत्री प्रताप सरनाईक यांच्या नियुक्तीवरून देखील असाच वाद झाला होता.
परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची राज्य परिवहन महामंडळाच्या अध्यक्षपदी नियुक्ती न करता त्यांच्या जागी संजय सेगी यांची नियुक्ती केली. एकनाथ शिंदे यांना महायुतीत कॉर्नर करत आहेत असं म्हणण्याचं पुढचं कारण म्हणजे ऑपरेशन टायगरला खोडा. उद्धव ठाकरे यांचे खासदार एकनाथ शिंदे यांच्याबरोबर येणार आहेत अशी माहिती उदय सामंत यांनी दिली होती. मात्र त्यानंतर उद्धव ठाकरे यांचे सहा खासदार भाजपच्या संपर्कात आहेत अशा बातम्या आल्या. यामुळे एकनाथ शिंदे यांच्या ऑपरेशन टायगरला खोडा बसला. तर उद्धव ठाकरे यांच्या पक्षातील महत्त्वाच्या नेत्यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या. काही दिवसांपूर्वी देवेंद्र फडणवीसांनी राज ठाकरे यांची भेट घेतली होती. ही भेट आगामी काळातील होणाऱ्या महानगरपालिकांच्या निवडणुकीत एकनाथ शिंदे यांची बार्गेनिंग पॉवर कमी करण्यासाठी होती असं बोललं जात होतं. रायगड जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत एकनाथ शिंदे यांच्या आमदारांना न बोलवणं हे निमित्त असलं तरी एकनाथ शिंदे यांना महायुतीत कॉर्नर करत आहेत असं बोललं जात आहे. खरंच एकनाथ शिंदे यांना महायुतीत कॉर्नर करत आहेत का? याबाबत तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर अशा नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मुद्द्याचं बोला या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.